माता भगिनी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, ही महाचिंतनिका जी सुरू झाली आणि आज तिचा 28वी चिंतनिका आहे. 27 पूर्ण झाल्या. त्यापैकी अनेक चिंतनीला मी उपस्थित होतो. माझ्या मतदारसंघातच ती सुरू झाल्यामुळे उद्घाटनाच्या वेळेला पण तिथे होतो. आणि म्हणून आदरणीय शास्त्रीजींनी ज्या कल्पनेने ही चिंतनिका सुरू केली, तिचं पुढं महाचिंतनिका झालं. याचा एवढाच हेतू होता की मानवा पंथांचं, स्वामी चक्रधर स्वामीचं आणि एकूणच आपल्या परंपरेचं जो काही चांगले गुण आहे, चांगला विचार आहे, चांगला आचार आहे, तो अधिकाधिक लोकांपर्यंत जावा आणि दरवर्षी त्याची उजळणी व्हावी, नवे नवे लोक याच्यात सामील व्हावे, नवे लोक आणखी आपापल्या गावात जाऊन चक्रधर स्वामीचा विचार त्या गावामध्ये मांडतील, अन्य लोकांपर्यंत जातील, हा त्यामागचा खरं म्हणजे हेतू. आणि मला असं वाटतं की तो हेतू आता सफल व्हायच्या मार्गावर आहे, सफल होतोय त्या दृष्टीने लोक विचार करतायत. आणि आत्ता या चिंतनिका संपल्यावर पुढच्या चिंतनिकेचंही डोक्यात राहतं. आणि विशेषतः त्यांनी ज्या तारखा ठरवल्यात त्या तारखा त्या बदलत नाही, त्यामुळे तारखा पाठ आहे सगळ्यांच्या. आणि त्यावेळेला त्या चिंतनिकेला आपल्याला जायचं आहे, वेळ काढायचा आहे, ही भावना अनेक महिने लोकांच्या मनामध्ये राहते. आणि म्हणूनच ते आपलं कामधाम सगळं 8 तारखेच्या आत आटपून आपण काही दिवस तिकडं जावं या उद्देशाने वेळ काढतात. आणि म्हणून मला असं वाटतं की या चिंतनिकेचा जो हेतू आहे तो निश्चितपणे चांगला हेतू आहे. मानवा पंथाने महाराष्ट्राच्या धार्मिक, सामाजिक, साहित्यिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोठं काम केलेलं आहे. मानवा पंथाने वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था याला आव्हान दिलं. म्हणजे तुम्ही जाती व्यवस्था पाळू नका, वर्णव्यवस्था पाळू नका, अशा प्रकारचं शिक्षण, अशा प्रकारचा विचार महानुभाव पंथाने जरी दिला असला तरी जी जात जातच नाही तिचं नाव जात असतं. आणि म्हणून जी जात नाही आपल्या मनातून तिचंच नाव जात आहे, ती जावी. प्रत्यक्ष आपण व्यवहारात ती आणू नये. अमुक जातीचा तमुक जातीचा अमुक याचा तमुक ही भावना आता तुम्हाला लग्न कार्यात पाहिजे तर तुम्ही ठेवा, मना कोणी केलंय, पण रोजच्या व्यवहारात, रोजच्या आचरणात, रोजच्या विचारणात आपण सर्व एक आहोत ही भावना मनामध्ये राहावी यासाठी हा विचार केला आहे.
हॅलो, हां, तिथंच आहे जालन्यात.
समाजाला अंधश्रद्धा अज्ञानापासून मुक्त करायचा प्रयत्न चक्रधर स्वामींनी केला की आपलं जे काही अंधश्रद्धा आहे ती अंधश्रद्धा नाहीशी व्हावी.
हा, एक तास लागेल.
अनेक संतांनी प्रयत्न केला. आम्ही अजूनही माणसं आजारी पडले की कुठेतरी जाऊन एखादा अंगारा तरी लावतो, शकून तरी पाहतो, त्या देवाला तरी जातो आणि तिथं नारळ तरी फोडून येतो. काय काय जण तर काय काय विचार करत असतील सांगता येत नाही, परंतु हे जी अंधश्रद्धा आहे आपली, आता देवावर भक्ती करणं, श्रीकृष्णावर भक्ती करणं, श्रद्धा ठेवणं ही अंधश्रद्धा नाही. तर आजारी पडल्यानंतर सकून पाहणं आणि कोणीतरी आम्हाला येऊन मदत करील, परमेश्वर आमच्या पाठीशी उभा राहील, या पोराला परमेश्वर येऊन रात्री औषध देऊन जाईल आणि तो बरा होईल.